नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा Manish Patil Vlogs. आणि आजचा दिवस आपला कसा निघतोय हेच बघण्यासाठी आपण एक्सायटेड आहोत. तर स्टार्ट करू आपल्या डेली रुटीननुसार. पहिले आपण जाऊ आंघोळीला, then आपण भेटू नंतर. तर मित्रांनो, झालो आता रेडी, मस्त आता जेवण वगैरे करू. आणि अनुराग भाई जो की आपला रूममेट आहे तो गेलाय पनवेल. तो मला पण बोलला होता सकाळी चालशील का पनवेल, पण मला सकाळी उठायलाच वेळ झाला. Then मी बघतो तर काय अनुराग भाई नाही रूममध्ये. ठीक आहे म्हटलं, हा एकटा चालला गेला असेल, मी उठ मला उठवलं वगैरे नसेल त्यांनी. ठीक आहे, तो गेलाय आता पनवेल, तो त्याची गाडी घेऊन येतोय. आणि ठीक आहे, आता आपण जाऊ जेवणाला, जेवण वगैरे करू मस्त आणि बघू बाहेरचा काय विषय. आज तर काही पाऊस वगैरे नाही आहे. Then आताची कंडिशन अशी आहे, थर्ड इयर असल्यामुळे अभ्यास तर व्यव व्यव- अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास नाही केला तर मग काही खरं नाही आहे. त्यामुळे थोडाफार अभ्यास पण करावा लागेल फायनल इयर असल्यामुळे. चला जाऊ जेवणाला आणि करू अभ्यास. आपलं पार्सल आता रेडी होत आहे, आपण रूमवर जाऊ पार्सल घेऊन इथे खाण्यापेक्षा. Thank you. चलो तर आता जस्ट रूममध्ये आलोय आणि आता जेवतो. जेवण झाल्यावर भेटतो तुम्हाला. चलो मिलता हूँ. तर मित्रांनो, जेवण वगैरे आता झालंय आणि अनुराग भाऊ पण आता आपली गाडी घेऊन आलेत रूमवर. बस ते आता कसे आले काय आले आपण त्यांना विचारू.
ते एक ते
पोलिसांनी पकडल्यानंतर त्याला घेतला मस्त, फाईन वगैरे मारत होते पोलिस. त्यावर तोपर्यंत सुदैवाने त्यांनी सांगितलं मी लॉ वगैरे करतो असं तसं स्टुडंट आहे वगैरे.
ट्रॅफिक एवढी लागली म्हणजे आपलं सायन वगैरे ते इकडे आलो ना लय ट्रॅफिक.
Then त्याला पोलिसांनी सोडून दिलं. आता जेवण वगैरे पण झालंय, आता बाई पण आलाय.
हा.
आता आपण थोडाफार आपण ऑनलाईन लेक्चर आहे ते लेक्चर वगैरे अटेंड करू आणि मग आपण करू थोडा अभ्यास.
नाही, आता जस्ट आलो भाई, आंघोळ वगैरे केली आता.
Then संध्याकाळी आपण बघू बाहेर जाऊ कुठेतरी.
admit आलो ना.
तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि आता मी जस्ट उठलो, लॅपटॉपवर बसलेलो होतो केव्हाचे, काम वगैरे पी डी एफ वगैरे रिवाईज केले आणि आता आपण थोडा वेळ वर्कआउट करू आणि मग जाऊ आपण बाहेर. अजून आपल्याला जेवणाला खूप वेळ आहे, त्याच्या आधी आपण थोडं बाहेर जाऊ, माइंड फ्रेश होईल म्हणून एक्सप्लोअर करू, बाहेर फिरू थोडंफार आणि मग आपण डेली रुटीननुसार जेवण वगैरे करू वेळेवर. आणि तुम्हाला सांगायचं होतं की बघा, हॉस्टेल लाईफ असल्यामुळे आता घरची खूप आठवण येत असते, बाहेरचं जेवण वगैरे असतं, वेळ आली तर आता करावं लागतंय. आणि घरी असलो तर मग तेच वेळेवर जेवण भेटतं, पण त्याची आपल्याला कदर राहत नाही किंवा मग त्याची जाणीव राहत नाही. <laughs> बाहेर आहे तर मग आपल्याला वेळेवर जेवण नाही भेटलं तर कसं पण होतं. बाहेर जाऊन आपल्याला स्वतः क- अं, घेऊन यावं लागतं, अं, हॉटेलला जावं लागतं, जेवावं लागतं वेळेवर. घरी असलं, घरी कसं आहे रेडीमेड भेटतात तरीसुद्धा आपल्याला त्याची काळजी राहत नाही, जाणीव राहत नाही.
तर तेच सांगायचं आहे, त्याची काळजी करा, त्याची जाणीव ठेवा आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला सगळं कळेल. जे पण आता गावामध्ये राहून शिकतायत, ज्यांना अजून बाहेर जायची गरज पडली नाही, त्यांना तरी अजून काय वाटणार नाही. पण नक्की ज्या वेळेस तुम्हाला बाहेर यावं लागेल शिकायला, त्यावेळेस नक्की तुम्हाला वाटेल. मी पण घरी मी पण ज्यावेळेस घरी होतो, ज्यावेळेस अकरावी बारावीपर्यंत मी पण गा गावाकडे शिकलो, त्यावेळेस मी पण घरी सांगायचो की काही नाही, हॉस्टेलचं जेवण असं तसं व्यवस्थित असेल, सगळे नाटके करतात बाहेर गेल्यानंतर. पण ज्यावेळेस स्वतः मी बाहेर आलो राहायला, त्यावेळेस जे हाल दिसतात माझे पण होत आहे. आणि ज्यावेळेस त्या परिस्थितीचा स्वतः अनुभव केला मी, त्यावेळेसच कळतं काय असतं हॉस्टेलचं जेवण वगैरे. तर मित्रांनो, खरंच सांगतो, घरच्या जेवणाची जाणीव ठेवा. असतं घरी आहेत, खुशाल आहेत, बाहेर आल्यानंतर सगळ्यांचे हाल होतात. तर आता आपण मस्त थोडा वेळ आता वर्कआउट करतो आणि मग बाहेर जाईल, जेवण वगैरे करेल वेळेवर, then भेटतो तुम्हाला. तर आता जेवण घ्यायला आलोय, मस्त पार्सल घेतो पार्सल घेतो आणि जातो आम्ही रूमवर. इकडचा एरिया पाहू शकता तुम्ही, काहीच नाही, डायरेक्ट झेड प्लसमध्ये शांतता, वातावरण काहीच नाही. तर मित्रांनो, या ब्लॉगसाठी एवढंच. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.